यानंतर आज आपण सकाळी पाहिलं, या कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा ज्योतीने करण्यात आली आणि याची छानशी सुंदर अशी तयारी त्या विभागाचे प्रमुख, शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख टिळेकर सर यांच्या नियोजनाखाली आणि माने सरांच्या मार्गदर्शनाखाली झाले. तर क्रीडा ज्योत विभागाचे जे काही सहभागी स्पर्धक होते त्यांनी या ठिकाणी यायचे आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री माननीय रांगोळी काढलेली आहे. त्या टीमच्या प्रति 3 दिवस या स्वयंसेवकांनी छान अशी व्यवस्था मैदानावरती ठेवल्यामुळं नंतर आपण वैयक्तिक बाबीतील विजयी खेळाडूंच्या बक्षीस वितरणाला सुरुवात करतोय. ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेलं आहे, ज्यांचे क्रमांक आलेले, अशा मुलांनी नाव पुकारताच स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी वैयक्तिक बाबीमध्ये चिरंजीव देवी साई, चिरंजीव धुरे पावले तृतीय क्रमांक किंवा तो खेळाडू हजर फिरोज सहावी ब करणार आहे प्रथम क्रमांक.
जाऊ दे, काय नाही.
शिंदे आरोही रत्नाकर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे धन्यवाद. लांबुडी तृतीय क्रमांक. पुढील खेळाडूंना प्रयोगशाळा विभाग प्रमुख सौ खरात मॅडम. चिरंजीव कोळी निखिल, चिरंजीव कोळी अजित. कुमारी शितोळे प्राजक्ता मनोज, आठवी ड.
कांबळे श्वेता हनुमंत अंक. कुमारी गायकवाड हर्षदा अमोल आठवी ई. क्रमांक एक, तृतीय क्रमांक. नववी ड 100 मीटर. क्लॅप्स गो. चरण सिंग नववी फ लांब.
दिसेल असं.
कुमारी मेमाणे आर्या लक्ष्मण नववी क गोळाफेक. कुमारी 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 गवते रिद्धी नंदू नववी.
वर धर, वर घे. असं. शाबास.
क्लॅप्स गो. जिवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केलेला आहे, सन्मान केलेला आहे. यानंतर बॉल हे दोन खेळ आपण घेतलेले होते.
शाबास. गो.
आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी उपस्थित राहायचे.
हा.
Claps go. विजेता संघ सातवी अ. आठवी ई विजेता संघ आठवी ई. क्रीडा शिक्षकांचे अभिनंदन. क्लॅप्स गो. धन्यवाद मॅडम. नववी ई. संघ विजेता ठरलेला आहे नववी क. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, हार्दिक आभार. यानंतरची सूत्र मी माझे सहकारी श्री शिंदे सर यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद.
धन्यवाद चव्हाण सर. सर्व विजेते खेळाडूंचे खूप खूप अभिनंदन. आता एक वेगळा सत्कार आपण इथे घेणार आहोत. काही विद्यार्थी मध्ये तिथं
तरीही स्वतःचं स्वप्न पाहायचं भान हे फक्त खेळच आपल्याला देऊ शकतो.
हे लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेलं आहे त्यांचं तर अभिनंदनच, पण ज्यांना मिळालं नाही त्यांनी थोडस जिद्द बाळगा. Never let a win to get your head or a loss to your heart. जिंकून भारावून जाऊ नका आणि हरून खचून जाऊ नका. आता तुम्हाला आपले जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या मनोगत तर व्यक्त करणारच आहेत, पण त्यांचे स्वतःचे अनुभव शाळेत असताना त्यांनी मिळालेले बक्षीस, एक वेगळा अनुभव या ठिकाणी आपल्याशी शेअर करणार आहेत. म्हणून मी आजचे प्रमुख पाहुणे श्री रवींद्र सर यांना विनंती करतो की आपले मनोगत व्यक्त करावे. सर्व विद्यार्थी
भारताचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा गांधी विद्यालय चे खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपण आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून विश्वस्त माननीय मनोहर बापू कांचन, प्राचार्य श्री भोसले सर, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, अध्यापक व सर्व अध्यापिका व समोर बसलेल्या माझ्या प्रिय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मैत्रिणी, आज तुम्हाला या ठिकाणी पाहिलं, मला माझं लहानपण आठवतं. तुमच्यासारखाच मी स्पर्धेमध्ये भाग घेत असायचो. स्पर्धा मला खूप म्हणजे ते जुने दिवस थोडं भारावून जातो माणूस. असाच रनिंगमध्ये पहिला आला, कबड्डीमध्ये, बुद्धिबळच्या स्पर्धा क्वचित मला असं जास्त आठवत नाही. एक मला क्षण आठवतो, बुद्धिबळच्या स्पर्धा खेळण्यासाठी मी इथून पुण्यामध्ये कर्वेनगर या भागात गेलो होतो आणि कबड्डी खेळताना मला एक माझा क्षण आठवतो की माझा एक कान फाटला होता त्यावेळेस आणि असं रक्त यायला चालू झालं. पण खेळाची आवड मला होती आणि आहे अजून.
जास्त काही बोलत नाही, पण आज या स्पर्धेमध्ये वैयक्तिक विजेते तसेच सांघिक विजेते या सर्वांचे मी अभिनंदन करतो. तसेच एक या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून समोर बसलेल्या या सर्व विद्यार्थ्यांमध्ये असलेला एक रत्न, त्या रत्नाला परिणू देण्याचं काम एक ट्रस्ट आणि पर्यवेक्षक, अध्यापक आणि शिक्षक वर्ग करणार आहे. आणि त्यासाठी मला खारीचा वाटा म्हणून मी 25,000 रुपये देणगी ट्रस्टला देत आहे. आणि मला खात्री आहे की तुम्हा सर्व विद्यार्थ्यांमधून राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावर व ऑलिम्पिक स्तरावर माझ्या या प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींमधला एक हिरा चमकला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो.
तुला दिले याबद्दल खूप खूप आभार. विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाच्या यशासाठी सर्वांनी हात द्यावा. कार्यक्रमाच्या यशासाठी सर्वांनी हात द्यावा आणि मान्यवरांच्या शब्दांसाठी सर्वांनी टाळ्यांनी प्रतिसाद द्यावा. Let's go. धन्यवाद. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विश्वस्त श्री मनोहर कांचन यांना विनंती करतो, आपण अध्यक्षीय संदेश द्यावा.
संस्थापक, या विद्यालयाचे प्रथम शिक्षक पद्मश्री मणिभाई देसाई, त्याचप्रमाणे या संस्थेचे सचिव दत्तोबा कांचन, त्यानंतर बलदोटा साहेब यांना अभिवादन करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं पवार साहेबांचा वाढदिवस आपण 12 तारखेला साजरा करतो आणि ते औचित्य साधून या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आपण भरवतो. आपल्या या क्रीडा स्पर्धाचं जे बक्षीस समारंभाचं नियोजन होतं, त्याच्यामध्ये आज या विद्यालयाचे एक विद्यार्थी माननीय सर दौरे त्यांच्या सौभाग्यवती, त्यांची मुले, विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, त्याचप्रमाणे नॉन टीचिंग स्टाफ, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, या शाळेला एक परंपरा आहे. महात्मा गांधी सर्वोदय संघ त्यांच्या महात्मा गांधी विद्यालयाला एक परंपरा आहे. पूर्वी आपण अशा प्रकारच्या स्पर्धा जिल्हा स्तरावर मांजरी या ठिकाणी खेळवल्या जायच्या, ते काकाजींच्या मार्गदर्शनाखाली, आणि गाडीभर बक्षीस त्या ठिकाणी आपल्या विद्यालयातले विद्यार्थी, गावातले संस्कार पथकातले कलाकार मिळवून आणायचे आणि ते गाडीवरती पट्ट्या लावून त्याला सजवायचे आणि गावातनं त्याची मिरवणूक काढायची. ही एक परंपरा या संस्थेमध्ये आपल्याला पूर्वीपासून पाहायला मिळत होती. पण उरुळी कांचनला सगळे बक्षीस का जातात म्हणून कालांतरानं मांजरी या ठिकाणी थोडीशी बाचाबाची, मारामाऱ्या व्हायला लागल्या आणि काकाजींनी निर्णय घेतला की जे काही क्रीडा स्पर्धा असतील त्या आपण स्थानिक लेवलला म्हणजे उरुळी कांचनमध्ये 1961 साली सुरू झाल्या. आणि मग विद्यालयातले वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या खेळामध्ये या ठिकाणी आपली कसरत करायला लागले. खरं म्हणजे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका किंवा सर्वसाधारण समाज हा खेळामधूनच घडत असतो. अगदी बालपणापासून बघा, अगदी पाळण्यात असल्यापासून आपण जर पाहिलं तर खेळण्याचं एक बाळकडू त्याला मिळालेलं असतं. हातपाय हलवणं, आरडाओरडा करणं, चालायला लागला की बुडबुडू पळणं, आणि कालांतरानं मग थोडासा मोठा झाला की तो विटी दांडू खेळेल, आट्यापाट्या खेळेल, कबड्डी खेळेल, गोट्या खेळेल. अशा अनेक स्पर्धांच्या मधून तो या ठिकाणी घडत असतो आणि तेच बाळकडू आपल्याला या शाळेमध्ये आल्यानंतर आपल्याला मिळत असतो. खेळणं हा आपल्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. त्याच्यामुळे आपलं शरीर बळकट होतं, आपलं मनस्थिती चांगली राहते, स्मरणशक्ती वाढते आणि आपल्याला विचार करण्याची एक क्षमता या माध्यमामधून आपल्याला मिळत राहते. आपण वैयक्तिक बक्षीस मिळवतो तर ते स्वतःच कौशल्य त्या ठिकाणी दाखवतो. सांघिक बक्षीस मिळवतो, त्याच्यामधून सांघिक कौशल्य, एकमेकाला सहकार्य करणं आणि त्याच्यातनं पुढे जाणं हा एक गुण सांघिक खेळामधून आपल्याला आत्मसात करता येतो. आणि म्हणूनच माणूस खेळा खेळातनं खेळा खेळातनं घडत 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 राहतो. तो स्वतःचं आयुष्य या ठिकाणी सुसंस्कृतपणानं कारणी लावतो आणि म्हणून खेळाला एक अनन्यसाधारण महत्व या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेलं पाहायला मिळतं.
आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी जे काही 4-5 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने खेळलेला आहात, कोणी कबड्डी असेल, कोणी व्हॉलीबॉल असेल, डॉजबॉल असेल, खो खो असेल किंवा वैयक्तिकमध्ये लंगडी असेल, उंच उडी, लांब उडी, अनेक प्रकारचे खेळ आपण या ठिकाणी आज आपण सादर करत असतो आणि त्यातनं कौशल्य प्रदान करत असतो. बक्षीस मिळालं की खूप आनंद होतो, खूप आनंद होतो. पण ज्यांना मिळत नाही ते नर्वस होतात. नर्वस व्हायचं काही कारणच नाही. प्रयत्न केले पाहिजे, प्रयत्नातनं घडत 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 गेलं पाहिजे आणि आज नाही मिळालं पुढच्या वर्षी आपण मिळवू, अशा प्रकारची एक जिद्द आपण स्वतःच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. आणि म्हणून नर्वस होण्याचं कारण नाही. शालेय जीवनामध्ये हे 61 ते 69 हा कालावधी माझा या महात्मा गांधी विद्यालयामध्ये गेलेला आहे आणि खेळामधूनही मी खेळलेलो आहे. NCC मधून उत्तम प्रकारचं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि म्हणून त्याच्यातनं सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा खेळ निर्माण करता येऊ शकतो आणि प्रावीण्य मिळवता येऊ शकतो. आपण त्या दृष्टीनं या ठिकाणी विचार करायला हवा. खरं म्हणजे आता तुम्ही कंटाळलेला आहात, बक्षीस मिळाली, आनंद साजरा करायचा आहे आणि म्हणून भाषणाला कुठेतरी थोडासा आवर घातला पाहिजे हे मलाही जाणवतंय. आणि म्हणून जास्त न बोलता ज्यांना ज्यांना कोणाला बक्षीस मिळालेली आहे त्या सगळ्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. ज्यांना मिळालेली नाही त्यांचं सुद्धा अभिनंदन, कारण का त्यांना पुढील वाटचाल करण्याकरता एक प्रकारची प्रेरणा या ठिकाणाहून मिळत असते. आता हे सगळं घडत असताना आमचे शिक्षक त्यामध्ये खूप भाग घेत असतात, कारण त्यांच्याशिवाय हे चालणं शक्य आहे. तुम्हाला शिकवलं जातं, तुम्ही त्या पद्धतीनं मांडलं जातं आणि म्हणून शिक्षक ज्या ज्या सहकार्याने शिक्षकांनी या 3 दिवसामध्ये विद्यार्थ्यांच्याकडनं अशा प्रकारचे खेळ घेतले, त्यांना शिकवले किंवा मार्गदर्शन केलं, त्याच्यामध्ये महत्वाचा वाटा असतो तो स्वयंसेवकाचा. हा स्वयंसेवक जर नसेल ना तर कुठेतरी गाडी गडबडायला लागते आणि म्हणून स्वयंसेवक सुद्धा तेवढेच महत्वाचे याच्यामध्ये आपल्याला मानावं लागतं. मी माझ्या शालेय जीवनामध्ये या अशा प्रकारच्या भूमिका बजावलेल्या आहेत आणि म्हणून तो स्वयंसेवक सुद्धा तेवढ्याच तोलामोलाचा या खेळाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्यांना मिळालं नाही त्यांना प्रेरणा देण्याची या ठिकाणी आपल्याला मी विनंती करतो. आणि मला आजच्या या कार्यक्रमासाठी खरं म्हणजे मी परवा येणार होतो उद्घाटन सोहळ्यासाठी, पण काही कामाच्या निमित्तानं मी आलो नाही आणि मग सांगितलं की बक्षीस समारंभासाठी मला बोलवा, मी येतो. कारण शाळेचा कार्यक्रम म्हणला की आम्हाला एक वेगवेगळ्या प्रकारचा उत्साह निर्माण होतो, कारण का याच विद्यालयाचा विद्यार्थी या नात्यानं ज्यावेळेस आम्ही तुमच्या समोर येतो, बक्षिसं वितरण करतो, तुमच्या समोर चार बोलतो, त्यावेळेस आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद उपभोगायला मिळतो. आणि म्हणून या ठिकाणी संयोजकांना मी निश्चितपणानं या ठिकाणी हे करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आमच्या माध्यमामधून केला. ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये काम केलं त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तम आरोग्यासाठी खेळलं पाहिजे आणि खेळात it is said that a sound mind lives in a sound body. आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपलं मनही चांगलं राहतं. आता आपण शेवटाकडे येत आहोत, शेवटचा कार्यक्रम आहे. पण मला भोसले सरांनी एक गोष्ट सांगितलेली आहे, एक आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची आहे. तर सांगू का? हा, भोसले सरांनी मोठे मन करून तुम्हाला सांगितले, सर्वांना श्रमपाणी होण्यासाठी उद्या सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. उद्या सुट्टी जाहीर करण्यात येत आहे असं भोसले सरांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरी एक विनंती करतो, जसं आपण आपले संस्थेचे अध्यक्ष माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी या स्पर्धा घेत असतो, या स्पर्धेबरोबर आमच्या लहान सर्व मुलांना, सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी तोंड गोड करण्यासारखं काहीतरी मिळालं असतं तर त्या वाढदिवसाला आणखीन रंगतदार आणि मजेदार स्वरूप आलं असतं. तर याची दखल घ्यावी. पुढच्या वर्षी जास्त प्रमाणामध्ये आम्ही वाढदिवस उत्साह साजरा करू त्यांचा. आणि आता शेवटचं काम ते म्हणजे आभाराचं. सर श्री जगताप सर यांना विनंती करतो की यांनी या कार्यक्रमाच्या मान्यवरांचं, अध्यक्षांचे, सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानण्यासाठी.
2024-25 याचा आज पारितोषिक वितरण समारंभ अतिशय आनंदात पार पडला. या कार्यक्रमासाठी आपण प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री रवींद्र धावरे, त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रियांकाताई धावरे, त्याचबरोबर त्यांचे संपूर्ण कुटुंब यांचं मी आभार मानतो. त्यांनी आपल्याला मोलाचा सल्ला दिला आणि आपण असे पाहुणे याकरताच बोलवतो की त्यांची प्रेरणा घेऊन तुम्ही मनामध्ये असा संकल्प केला पाहिजे की मीही असा स्टेजवरती येईल. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले आपणास आपल्या महात्मा गांधी सर्वोदय संघाचे विश्वस्त मनोहर बापू कांचन, तेही आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी आहेत, त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर ते उत्तम अभिनेते आहेत हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल. पूर्वीच्या काळी या स्टेजवरती नाटकांचा कार्यक्रम व्हायचा आणि ते त्यावेळी 2-2 महिने तालीम करून अतिशय उत्कृष्टरित्या त्या नाटकाचं सादरीकरण करत असत. त्याचबरोबर बापू, आपण NCC cadet होता आणि फक्त ते NCC कॅडेटच नव्हते तर त्यांना त्या काळी सार्जंट हा रँकचा बहुमान देखील मिळाला होता. धन्यवाद. त्याचबरोबर विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री भोसले सर, उपप्रमुख श्री काशी सर, संपूर्ण प्रशासकीय वर्ग, क्रीडा विभाग प्रमुख श्री टिळेकर सर, संपूर्ण शारीरिक शिक्षक, फोटोग्राफीची व्यवस्था करणारे श्री शेख सर, श्री पंडित विक्रांत सर, रांगोळीचे आयोजन करणाऱ्या मुली, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या अध्यापिका, स्वागत गीतातील मुली, त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे सरपंच, पंच, गणाधिकारी, गुणलेखक हे आपले सर्व शिक्षकच असतात. आणि मुलांना तुम्ही निरीक्षण केलं असेल की एकाही मैदानावरती कुठेही पंचांच्या बाबतीत तक्रार आली नाही. म्हणजे या सर्व अध्यापकांनी आधी त्या खेळाचा अभ्यास केला आणि मगच ग्राउंडमध्ये उतरले. त्याचबरोबर जे महत्वाचं
युट्यूबला दिसणार आहे बक्षीस वितरण, युट्यूबला दिसणार आहे सगळं.
आता या ठिकाणी निवेदन दिलं आहे की हा संपूर्ण कार्यक्रम युट्यूबला दिसणार आहे. तुमच्या ग्रुपवरती त्याची लिंक पाठवली जाईल. त्याचबरोबर सर्वात महत्वाचे स्वयंसेवक आणि तुम्ही सर्व खेळाडू आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देणारे वर्गातील सर्व विद्यार्थी, सर्व सेवक वर्ग, या ठिकाणी टँकरची व्यवस्था करणारे ग्रामपंचायत उरुळी कांचन, मंडपची व्यवस्था करणारे श्री पडेकर, त्याचबरोबर चहापानाची व्यवस्था करणारे श्री मोहिते तानाजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा मी आभार मानतो. सर्व विद्यार्थ्यांचे आभार. कळत न कळत कुणाचं नाव राहिलं असेल तर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. पुढील सूचना श्री शिंदे सर देतील.
त्या लिंकवरून तुम्ही युट्यूब चॅनलवरती हा कार्यक्रम पुन्हा एकदा पाहू शकता. धन्यवाद सर.
मुलांना ज्यांना बक्षीस मिळालेले आहेत त्यांच्यासाठी एक विशेष सूचना आहे, स्वयंसेवकांसाठी एक सूचना आहे आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी एक गोड सूचना आहे. तुम्हाला जर ऐकायचं असेल तर मी सांगाल, मान्यवरांनी झालं काय हरकत नाही. फक्त ट्रॉफी जमा करायची सर्व विद्यार्थ्यांनी. एक लक्षात ठेवा, एक वाक्य सांगतो फक्त तुम्हाला. Two things define you. दोन गोष्टी तुम्हाला तुमचं वर्णन करतात, सांगतात. Your patience when you have nothing. ज्यावेळेस तुमचा संयम, ज्यावेळेस तुमच्याकडे काहीच नसतं. Your patience when you have nothing and your attitude when you have everything. सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
स्नेहवर्धन क्रिडा स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.
आणि आता कार्यक्रम संपलेला आहे. फक्त स्वयंसेवकांनी या ठिकाणी थांबायचं. मुली जागेवर बसतील, सर्व विद्यार्थी हो, फक्त विद्यार्थी, मुली जागेवर बसतील.
SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.
मुलांसाठी सूचना आहे, सर्व मुलं.